व्हिडिओ शूटिंग करताना किती वेळा आमचे रिटेक होतात बघा सगळ्यांनी. बघितलं मंडळी कसा व्हिडिओ होता, कसा वाटला? व्हिडिओ करताना ना शंभर वेळा रिटेक करावा लागतो, कधी काय होतं कधी काय होत नाही. तर आज मिस्टरांचा हा जोक ना खूप कॉमेडी वाटत होता. सारखं ग्लास खाली पडत होतं, सारखं ग्लास खाली पडत होतं, तीन वेळा झालं तसंच. तर म्हटलं चला जरा लोकांना आपण सगळ्यांना दाखवूया की व्हिडिओ करताना किती हसायला येतं आणि किती काय काय, बापरे विचारच करू नका. आता ह्यांचा झालेला आहे. कसा झाला हो व्हिडिओ? किती वेळा रिटेक केला?
फक्त तीन चार वेळा.
किती वेळा?
फक्त चार पाच वेळा.
तीन चार वेळा आधी, आता चार पाच वेळा. तर चला बाय.
मग कोण मोजतं सर?
कसा वाटला हा व्हिडिओ, हा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.